हे बघा मित्रांनो, जोरदार मासेमारी.
नमस्कार मित्रांनो, सी मॉन्स्टरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी वैभव चव्हाण पुन्हा एकदा आपला सहर्ष स्वागत करतो. आणि आलोय समुद्रावरती आणि वाजलेत आत्ता सकाळचे सहा वाजलेत. आपला सेटअप तोच आहे, हुकुमाचे रॉड आणि स्टॅटिक रबर शेडवरती बघणार आहे काय मिळतंय काय. आणि त्याचबरोबर बेट म्हणून kolambi आणली आहे, तर बेट फिशिंगसुद्धा करणार आहे आणि रबर फिशिंगसुद्धा करणार आहे. तर बघूया काय मिळतंय. आणि आपल्या अगोदर आलेत आपले मित्र आलेत, तिघेजण आहेत, म्हणजे जवळजवळ एक तास अगोदर आलेत, साधारण पाच वाजता पोचले असतील स्पॉटला ते. हे बघ, या ठिकाणी आहेत, हे बघा तिघेजण आहेत. तर ह्यांना काहीतरी मिळालं असेल, तर बघूया काय मिळालं वगैरे. तर चला. तर सकाळी सकाळी वारा भरपूर आहे आज, त्यामुळे समुद्राला लाटा पण मोठ्या आहेत, त्यातूनच काय मिळालं असेल काय नाही त्यांना ते बघूया. आता वाटतंय काहीतरी कॅच झाली असेल. सगळा कचरा वरती आलेला आहे पावसामुळे, परवा वादळ झालं होतं थोडासा, त्याच्यामुळे सर्व कचरा आलाय समुद्रावरती. आणि इथे आपले मित्र आहेत, फिशिंग चालू आहे. आहेत मासे आहेत, कोकेरी वगैरे. तर मित्रांनो हे बघा कोकेरी इथे एक काढलेली आहे. ए कोणाला गावले? हे प्रत्येकला कोकेरी भेटली आहे मस्तपैकी. या हे बघा इथे एक कोकेरी आहे, त्या पिशवीमध्ये पण पिशवीत पण कुंभारू एक आहे आणि एक कोकेरी आहे मोठी चांगली साईजची. हे हे बहुत हे आपल्या वैभव साहेबांना भेटलेले आहेत. आणि ही संदीपने, हे संदीप तुला भेटले नाही संदीप, हे तुझे आहे ना? हे बघा ही संदीपला मिळाले आहे. तर आपण पण आता चालू करूया फिशिंग, तर बघूया आपल्याला काय कॅच होत आहे.
आता इथे दुसऱ्या स्पॉटला आलो आहे. इथे हँडलाईनवरती ते हँडलाईनवरती करवणार आहे. रॉड रॉडला विश्रांती दिली आहे. हा बघा, रेगाला लागला आहे. अरे गाला गावला. सर्व बारीक मासे आहेत. पाणी पूर्ण लाल असल्यामुळे रबर शेड मारू शकत नाही, म्हणजे चान्सेस कमी आहेत आज. आणि वारा पण आहे त्याला, रबरवरती कॅच व्हायचे चान्सेस कमी आहेत. त्यामुळे आज बारीक माशावरच समाधान मानून घ्यायचं आहे.
पण कुंभारू लागलाय. हा बघा कुंभारू आहे. सर्व लहान मासे आहेत आपल्याला आज. मित्रांनो पुन्हा एक काहीतरी कॅच झालाय, कुंभारू परत गावलाय आपल्याला. हा बघा जरा मोठ्या साईजचा आहे कुंभारू. बारीक बघा.
लागला चांगला भेटला. हे बघा मित्रांनो, आता रॉडला लावलंय, कारण पाणी आता भरतीला लागलंय ना, तर हँडलाईनवरती नाही जमत आहे गरवायला. आणि काय चांगला एकदम लहान मासा, बारीक मासा लागलाय. सेम कांबलीच लागतात, सेम मासे मिळतात आपल्याला. तर मोठा मासा लागला आता.
हा बघा मित्रांनो, कालापा लागलाय. हा एक किलोचा वगैरे असेल. त्यानं कॅच झालाय परत मासा. बहुतेक कोकेरी लागते, कोकेरी सारखं वाटतंय. काय आहे काय माहीत, वर आल्याशिवाय समजणार नाही. कोकेरी आहे, कोकेरी आहे. जणू कोकेरी भेटली आता. बघा केवढी आहे, एकदम मोठी. हा लाट येत आहे ना. तर मित्रांनो आता वाजलेत साडे दहा वाजलेत आणि फिशिंग थांबवलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असालच किती मासे आपल्याला भेटलेत. आणि आता तुम्हाला दाखवतो आपल्या साबळीमध्ये जवळजवळ पंधरा पंधरा एक मासे आहेत आपल्याकडे. तर दाखवतो तुम्हाला. हे बघा पूर्ण साबळी भरून गेले आपले. आज एकदम फुल रिपोर्ट झाला. आणि माझ्यासोबत जे Vaibhav होता त्याला हे बघा, हे संदीपचे मासे आहेत इथे. हे बघा याच्यात कोकेरी आहे. हा जरा वत, जरा वत, जरा दाख
होत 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 मी का बघतो.
वरशील ना.
हे बघ, दोन मासे होऊन दोनच मासे. एवढा रिपोर्ट झाला पण दोनच मासे. नशीब ही कोकेरी ते गावली, नाही तर ते
हे बघा हे हे दोन मासे प्रतीकला लावलेत. आणि हे कोणते आहेत?
संदीपचे.
हे बघा, हे संदीपचे मासे आहेत. आणि हायेस्ट ज्याने हायेस्ट मासे गरवलेत त्याची पिशवी कुठे आहे? हां, जे हायेस्ट मासे मोठमोठे मोठमोठ मोठमोठे मासे. आणि कसा अनुभव पण महत्त्वाचा आहे, त्याला एवढा अनुभव आहे माशाचा की त्याने दाखवला ना आपल्याला करून. आज हे बघा, हे बघा किती मासे मोठे मोठे आहेत बघा. बघा वैभव ह्याने बघा किती मासे काढले आहेत. किती आहेत रे?
एवढेच आहे आणि हा एक मोठा.
हा बघा पिशवीत एक मोठा मासा, हा बघा एकदम भारी. आणि आता दाखवूया संदीपचे मासे दाखवूया आता. संदीप दाखव तुझे मासे. तीन कोकेऱ्या आणि हे छोटे छोटे मासे आहेत, कुंभारू वगैरे आहे. आणि हे आपले मासे, हे तुम्ही बघितलं असाल व्हिडिओमध्ये पकडताना.
काकी मोबाईल दे काका.
आणि आपला सेटअप आता फिशिंग थांबवलेली आहे. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. चला धन्यवाद.